मित्रांनो, Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आता आज आलोय मोगरे गावात अन आज म्हसोबा महाराजांची यात्रा आहे. तर अ, मामा, अ, यात्रा चालू आहे का? चालू आहे. बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, मामा म्हणतात यात्रा चालू आहे, आपण खाली जाऊन बघूया. आपण आता मोगरे गावच्या म्हसोबा यात्रेकडे आलेलो आहोत. तर अ, हे म्हसोबा महाराजांचं मंदिर आणि पाण्यामध्ये पण अ, तिकडं म्हसोबा आहे, ती तुम्हाला त्या दिवशी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. रात्री डाक्यांचा कार्यक्रम झाला, रात्री जागरण गोंधळ होता. यात्रेबद्दल काही माहिती असेल तर सांगा ना थोडीफार. नाही काय आपल्या म- म्हसोबा महाराजांचं काही आख्या आहे का काही?
हे जागृत देवस्थान आहे आपलं मस्त. हो, लांब लांब लोक येतात इथं मुंबईवरतून पुन्हा.
वर्षी राहते, प्रत्येक तिसऱ्या वर्षी यात्रा राहते.
झालेली आहे.
हे आमचे गावकरी मंडळी, हे आमच्या गावाला लाभलेले पाहुणे यात्रेत सहभागी झालेत. गाव आहे भाऊ? हा, सायदे. सायदेचे भाऊ येते. काय नाव आहे तुमचं? पांडुरंग जुगरे. पांडुरंग जुगरे आणि त्यांची टीम आहे ही पूर्ण. हे आमचे मोगऱ्याचे ग्रामस्थ. आपल्याला सावली कमी पडते इथं थोडी आहे ना, सावली पाहिजे. हा, हे नाना बाबा आहेत आमचे आचारी. इथं या दगडावरती चूल बनवून आणि इथं या नियोजन सगळं इकडं सुनील भाऊकडे होतं. तरी काय कार्यक्रम झाला जरा सांगा.
रात्री डाक्यांचा कार्यक्रम होता.
हा.
देव आली.
हा, मग?
मग तिने सांगितलं, मग केला कार्यक्रम. काय बरं तुम्ही जीव देतात, तिकडं मेंढरू नाही पाहिजे.
हा. अच्छा.
तिकडं परिचित राहायपाशी.
हा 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 मग?
पण मग आता पूर्वीपासून गावकरी देत आले, त्याच्यात आपल्याला काही माहिती नाही.
हम्म, बरोबर बरोबर. कसं काय का?
मस मस म्हसोबाची यात्रा चालू वर्षी आज अशी शांत चित्ताने चालली आहे, तर कोणाची कट नाही, निवांत चाललंय का सगळा कारभार आमचा गाव गावच्या हिशोबानं क्लिअर चाललंय.
हा, तर गावच्या हिशोबानं किलर कारभार चालू आहे, आमचे सीताराम मामा सांगतात. आणि शांततेत कार्यक्रम अं, चालू वर्षी पार पाडून राहिलाय.
हा, डा- डाक्याचा कार्यक्रम होता.
हा.
डाके डाके म्हणतात ते.
अच्छा, हा हा अजून?
डाक्याचा कार्यक्रम झाला.
हा.
आणि नंतर सकाळची एक अ, मेंढा तिथं लागतोय, एक मेंढा म्हसोबाला लागतोय.
हा. हा.
आणि मग आता एकदम शांत चित्तेने सगळं जेवण बिवण सगळं चालू आहे व्यवस्थित मग.
आणि रात्री डाक्याचा कार्यक्रम इथं होता का तिकडे होता?
नाही, प- परिसर राहापाशी.
परिचितराय परति परिचितरायाजवळ मित्रांनो डाक्याचा कार्यक्रम होतोय आणि जो बकराचा कार्यक्रम येतो इकडे नदीला म्हसोबाकडं होतोय.
म-
तर आपले अं, गावचे अं, सीताराम जाखरे मामा ते काय रात्रीच्या कार्यक्रमाबद्दल त्यांनी माहिती दिली आपल्याला. इथं आपला म्हसोबा महाराज अं, मंदिर आहे. मध्ये असलं का मग इथं देवदर्शन होते.
जास्त नका आणू.
थोडा थोडा.
हे म्हसोबा महाराज देवस्थान मोगरे. हे म्हसोबा महाराजांचं मंदिरा शेजारी वरसुआईचं देवस्थान आहे.
महाराज की.
जय.
हे नदीला आपण लावलं होतं इथं. हा ही नदीचा घर असं आहे का आख्यांचं, सगळ्यांचा घर इकडंच आहे नंतर.
राहते का? किती वर्षांनी राहते?
तीन वर्षांना, तिसऱ्या वर्षी राहते.
प्रत्येक तिसऱ्या वर्षी.
हा.
आणि हा जो मेंढराचा कार्यक्रम अं, सकाळी राहतो तो कधीपासून चालू आहे?
तोही काय मलाही नाही आठवत का पहिल्यापासून मारते आता तुझे मंडळी.
अच्छा, तुम्हाला आठवत नाही तेव्हापासून. किती एक राहता का दोन?
हा. बकरे ना दोन राहतात.
हा, दोन.
हा.
आणि रात्री ग- कोणता कार्यक्रम राहतो?
परिचित आहे.
परिचितराया गावा गावामध्ये परिचितरायाकडं डाक्यांचा कार्यक्रम राहतो.
हा. आणि मग डाक्यांचा सगळ्यांचा गाणं देव घुमत तिकडे. आणि मग सकाळची एक बकरू तिकडे मारतात आणि एक म्हसोबापाशी आणून मारतात.
हा हा हा. न- इकडं नदीला.
हा.
हा हा हा.
हा. हा.
बरं.
असे तर दोन बकरा लागायला आणि तिसऱ्या वर्षी कार्य येतो.
हा हा हा. अच्छा, प्रत्येक अ, तिसऱ्या वर्षी.
हा.
हम्म, हम्म. आजच्या कार्यक्रमाला तुम्ही सकाळपासून का रात्रीपासून आहेत?
नाही, आहे रात्रीपासून नाही आहे, पण मग ती मंडळी गेली चार वाजता उठून.
हा हा, पहाटे.
हा.
अच्छा. मग अ, आतापर्यंत शांततेत कार्यक्रम पार पडला.
हा, मस्त पार पार पाडला, काही नाही कोणाची उजेत भानगड काहीच नाही. मस्त झाला.
म्हणजे सगळे गावकरी आपल्या एक अ, विचारांना सगळे कार्यक्रमात सामील झालेत.
हा.
ठीक आहे. हे आमचे पुंजाबाबा जाखेरे खूप अ, जुने व्यक्तिमत्व गावामधले आणि एकशे चार वय आहेत यांचं.
एकशे चार वय.
त्याच्यामुळं आ- असे माणसंच आपल्याला म्हसोबा महाराजांबद्दल अ, किंवा आमच्या देवस्थानांबद्दल माहिती देऊ शकतात, कारण हे जुने माणसं आहेत ते. अ, अं, बाबांशी वार्ता केल्यानंतर आपण इकडं आलेलो आहोत.
म्हसोबा यात्रा.
इथं सगळे आमचे तरुण मित्र मंडळी, सरपंच, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य सगळे काही बसलेले आहेत इथं.
तरुण मित्र मंडळी.
सरपंच साहेब, आपले काही महाराजांची काही म्हसोबा महाराजांबद्दल काही आख्यायिका का तुम्हाला माहीत असेल तर आपल्या जनतेसमोर थोडंसं.
भाऊ सांगा.
आम्ही जरी नवीन पिढीमध्ये जरी असलो तरी आम्ही आमच्या जुन्या परंपरा ज्या आहेत त्या आम्ही टिकवण्याचं काम चालवलं आहे. आता इथं जर सांगितलं तर म्हसोबा महाराजांचं अतिशय जागरूक असं देवस्थान आहे की या तालुक्यातून नव्हे, जिल्ह्यातून नव्हेतून राज्यातून या ठिकाणी लोक किंवा भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. आणि मे महिना आणि एप्रिल महिना अत्यंत या ठिकाणी उत्साहात होतो आहे, कारण की यात्रा उत्सव हे सारखे जशी लोकं येतील तसं चालू असतो आहे. सातत्यानं या बाजूला येणारे जेवढे भाविक असतील ते या देवाला कोणी नवस बोलते आणि तो नवस फेडण्यासाठी या ठिकाणी ती लोकं येतात आणि त्यांच्या येण्यानंच या स्थानाला अतिशय चांगलं महत्त्व प्राप्त झालं आहे की जे इगतपुरी तालुक्यातलं एक मानापानाचं म्हसोबा महाराजांचं हे स्थान आहे.
हं.
आणि आख्यायिका जर सांगायची जर म्हटले तर प्रत्यक्षात म्हसोबांचं या ठिकाणी पुराणा काळात कोणाला तरी दर्शन झाले आणि म्हसोबा महाराज पाण्यातून निघून या ठिकाणी स्थानापन्न झाले आणि या भागाच्या या भाग गावकऱ्यांच्या मदतीला किंवा त्यांच्या आशीर्वादाला ते या ठिकाणी थांबून राहिले. अशी आख्यायिका आम्ही आमच्या लहानपणी आमच्या आजोबा असतील, वडील असतील यांच्याकडून ऐकत आलो. तर आजही आम्ही त्या परंपरा चालवतोय आणि या म्हसोबा महाराजांचा जे काही विधी असेल दर तीन वर्षांनी ते आम्ही खंड न करता पूर्ण करत असतो. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील हे मोगरे जे गाव आहे ते खऱ्या अर्थ म्हसोबा महाराजांच्या पदस्पर्शाने या ठिकाणी पावन झाले आणि त्यांची ही जी समाधी आहे किंवा हे जे स्थळ आहे अत्यंत जागरूक आहे असं या ठिकाणी प्रत्येक भाविकाच्या मनात आहे आणि ती भाविक त्या दृष्टीने या ठिकाणी आशीर्वादाला दर्शनाला येत असतात.
म्हसोबा महाराज की
मित्रांनो, या पद्धतीने आमच्या मोगरे गावची म्हसोबा महाराजांची यात्रा आज शुक्रवार दोन मे दोन हजार पंचवीस रोजी आज यात्रा झाली. आता परत याच तीन वर्षांना आता परत यात्रा राहील मित्रांनो. जर या आजपासून तीन वर्षांना जर तुम्हाला यात्रेमध्ये सामील व्हायचं असेल तर जरूर या आमच्या मोगरे गावच्या यात्रेला. खूप जागृत देवस्थान आहे. नाशिकवरतून बाहेरून खूप लोक येतात यात्रेला. नवसाचा कार्यक्रम असतो काही असं तर येत राहतात. तर मित्रांनो, हा कार्यक्रम आमच्या गावकऱ्यांकडनं होता. तर मित्रांनो, आमच्या गावची यात्रा तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून जरूर कळवा मित्रांनो. धन्यवाद.